नमस्कार मंडळी, Prita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत गवारीची भाजी. तर गवारीची भाजी करण्यासाठी लागणारा आपण साहित्य बघूयात. इथे मी दाण्याचा कूट घेतलेला आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टॅमॅटो देखील बारीक चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, 8-9 लसणाच्या पाकळ्या चेचून घेतलेला आहे आणि इथं मसाला घेतलेला आहे, मोहरी घेतलेली आहे, अखंड जिरे घेतलेले आहे, धने जिरे पूड घेतलेले आहे, मीठ घेतलेलं आहे, लाल तिखट आणि हळद घेतलेला आहे. नंतर आपण कोल्हापुरी कांदा लसूण मसाला याच्यामध्ये ॲड करणार आहोत. इथे मी गवारी घेतलेली आहे. गवारी स्वच्छ धुवून आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर आता मी गवारी धुवून घेते. गवारी स्वच्छ धुवून घेऊयात. 1-2 वेळा गवारी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याला जर माती असेल तर ती स्वच्छ निघून जाईल. त्यासाठी आपल्याला गवारी धुवून घ्यायची आहे. गवारी इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता आपण हिला भाजून घेऊयात. गवारी इथे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण तिला भाजून घेऊयात. तर इथे आता गवारी भाजून घेऊयात. गवारीला छान असे डाग पडूसपर्यंत भाजायचे आहे. गवारी आपली डाग पडूसपर्यंत भाजून झालेली आहे. आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तेल घेतलेलं आहे आणि तेल तापलं होतं, त्यामुळे त्याच्यामध्ये मी मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडली आहे. आता आपण त्याच्यामध्ये जिरं टाकूया, कांदा टाकूया. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतायचा आहे आणि कढीपत्ता देखील टाकूया. तर आता व्यवस्थित परतून घेऊया. कांदा थोडासा परतत आल्यानंतर त्याच्यामध्ये मी चेचून ठेवलेला लसूण घालत आहे आणि ते दोन्ही व्यवस्थित परतून घेत आहे. कांदा आपला परतून झालेला आहे, थोडासा लालसर दिसतोय. आता त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊयात आणि टोमॅटो देखील परतून घेऊयात. तो देखील आपला शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण हळद, मीठ, लाल तिखट आणि धनेजिरे पूड टाकून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कोल्हापुरी कांदा लसूण मसाला देखील टाकायचा आहे. कोल्हापुरी कांदा लसूण मसाला टाकत आहे, तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये गवारी टाकून ती पण परतून घ्यायची. परतून झाल्यानंतर ती शिजण्यासाठी त्यात मी थोडंसं पाणी टाकत आहे. पाणी गरम करून टाकायचं आहे, म्हणजे गवारी लगेच शिजते. आणि नंतर याला उकळी आल्यानंतर याच्यामध्ये मग दाण्याचा कूट टाकायचा आहे. तर थोडा वेळ ह्याला आपण गवारीला शिजवून देऊया. गवारी आपली शिजत आल्या, आता त्याच्यामध्ये आपण दाण्याचा कूट टाकून घेऊया.
हे व्यवस्थित परतून घेऊयात आणि 2 मिनटं अजून गवारीला असं शिजून द्यायचं आहे. गवारी आपली छान अशी झालेली आहे. आता एका बाउलमध्ये मी काढून घेते. आणि तुम्हाला गवारीच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.